हॅलो मित्रांनो, तर आज आपण चाललो आहोत गणपतीच्या कारखान्यामध्ये. हा आहे आमचा कारोळ फाटा. मित्रांनो, आपण कारोळ फाटा येथून काही अंतरावरच आपण एका गणपती आर्टमध्ये जाणार आहोत. त्या गणपती आर्टच्या शॉपचे नाव आहे कदम बंधू गणेश आर्ट. तर मित्रांनो, गणपती बाप्पा काही दिवसावरच येऊन राहिले आहेत, तर त्यांचं आगमन करण्यासाठी आपल्याला विशेष तयारी करावी लागणार आहेत. तर आपण कारखान्यामध्ये आज जाणार आहोत. तर चला आपण जाऊया गणपतीच्या कारखान्यामध्ये. मित्रांनो, हा आहे आमचा मित्र अनुज. शाडू मातीचे गणपती तयार करत असताना आधी साच्यामध्ये अशी माती भरली जाते, नंतर मूर्तीवर सुंदर अशी कलाकृती तयार करावी लागते. शाडू मातीचे गणपती तयार झाल्यानंतर ते इतक्या सुंदर दिसतात. मित्रांनो, तुम्ही मूर्तीला जवळून पाहिलात तर तुम्हाला कळेल की मूर्तीवरील आखीव रेखीव काम किती मेहनतीने केले आहेत. मित्रांनो, अशाच शाडू मातीच्या गणपती मूर्त्या बनवल्या गेल्यामुळेच नद्या प्रदूषण होत नाही. याचा निसर्गाला हाच एक मोठा फायदा आहे. काका. तर मित्रांनो, या गणेश आर्टचे मालक आहेत हेच राजू कदम. आम्ही त्यांना प्रेमाने काका असे म्हणतो. शाडू मातीच्या गणपती तयार करत असताना त्यांचा अवधी 1 ते 1.5 दिवस तरी लागतोच.
एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचंद्राय श्री गणेशाय.
शाडू मातीचे किंवा POPचे गणपती तयार झाल्यानंतर त्यावर व्हाईट कलर वापरून म्हणजेच व्हाईट कलरचा स्प्रे मारला जातो. याच्यामुळे मूर्त्या रंग देण्यासाठी पात्र होतात. पांढरा रंग दिल्यानंतर त्यावर वेगवेगळे असे रंगकाम केले जातात.
देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली, या वेड्या पिशा भगतांना देवा तुझी याद आली. लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दाही दिशा आतुरताही आगमनाची. डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा, घेऊन या निघालो सुख आमच्या घराला. देवाचा देव माझे घरी आईला हो. देवाचा देव माझे घरी आईला हो. देवाचा देव माझे घरी आईला हो. चंदनी पाटाव बैसविलाय माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला.
मित्रांनो, या गणेश आर्टला जसजसा वेळ मिळेल तसतशी काही मित्र मदतीला नक्की येतात. गोल्डन कलर लावण्याआधी आधी वॉर्निश लावला जातो, मगच तो काय गोल्डन कलर दिला जातो.
खांद्यावर जानवा रेशमी शेला पाय.
गजबजली ही नगरी पुन्हा रे, भक्तीच्या लाटा ही.
मित्रांनो, हा आहे आमचा हाने काका. हे सुद्धा गणेश आर्टचे मालकच आहेत. मूर्तीला संपूर्ण रंग दिल्यानंतर शेवटी डोळ्यांचे अत्यंत नाजूक आखीव रेखीव काम यांच्याकडेच असते. मूर्तीच्या भालप्रदेशावर म्हणजेच कपाळावर ओम असू दे किंवा त्रिशूळ, तसेच डोळे यांच्यावर डिझाईन खरोखरच अत्यंत सुंदर हे काढतात.
चराचरात तूच तू, या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका.
मूर्त्यांचा स्टॉक खूप असल्यामुळे काही खोलींमध्ये अशा मूर्त्या ठेवल्या जातात. हा आमचा मित्र अनुज मूर्त्यांना सोनेरी कलर लावत आहे.
देवांचा तू देव अधिपती देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया.
हे आमचे प्रवीण काका कलरिंग.
आकार दिला या सृष्टीला
मित्रांनो, मूर्त्यांना अगदी कलर देताना तुम्ही जवळून पाहिला तर सोनेरी कलर हा किती नाजूक आणि अत्यंत क्लिष्ट आहे हे समजेलच. पण तो एकदा दिला की मूर्त्या अगदी झळाळून सुटतात.
नाता, सर्वस्वाचा देह तू, शिवगौरीचा पुत्र विनायक त्राता मुचा देव तू.
हा आहे आमचा मित्र सूरज. तसे कारखान्यामध्ये वाडीतले सर्वच मित्र येत असतात.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे.
वाडीतले मित्र खरोखरच अगदी आवडीने आणि वेळात वेळ काढून कारखान्यामध्ये गणपती रंगवण्यास येत असतात. त्यामुळे काकांनासुद्धा खूप मोठ्या प्रकारची मोलाची मदत होते.
माऊली तुझी दया.
मित्रांनो, आता मार्केटमध्ये एक नवीन ट्रेंड आला आहे, तो म्हणजे मूर्त्यांना डायमंड करणे, म्हणजेच मूर्त्यांना हिऱ्यासारखे दागिने चिटकविणे. याच्यामुळे मूर्त्या अधिकच सुशोभित दिसू लागतात.
तूच सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.
या डायमंडमुळे मूर्त्या खरंच किती सुंदर दिसतात ना. गणपती आता काही दिवसावरच येऊन राहिल्यामुळे लगबगीने आणि वेगाने काम सुरुवात झाली आहे. हा आमचा मुग्या म्हणजेच मृगस्य. ही आहे सानिका, हीच काकांची मुलगी.
योगेश.
पलीकडचा तो आमचा मित्र योग्या.
हाय तर बोला.
हाय गाईस, आता आम्ही गणपती रंगवत आहोत. तर पाहत आहे तुम्ही आमचा गणपती कारखाना. तुम्ही पण येऊ शकता आमच्याकडे गणपती रंगवायला. कमी माणसं आहेत, तुम्ही आलात तरी चालेल आम्हाला.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे.
पहिल्यापेक्षा आता ही मूर्ती अधिकच सुंदर दिसू लागली आहे.
मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया. उपकार तुझे सुखदायक सुख करता, आधार तुझा
काकांचे वेगवेगळे मित्रसुद्धा खूप लांबून कारखान्यामध्ये काम करण्यासाठी येत असतात.
आम्हावरी राहू दे.
मित्रांनो, कारखान्याचे काम 95% आता पूर्ण झाले आहे. बाप्पांच्या सुंदर अशा दिव्य मूर्त्या आता घरोघरी स्थापन होण्यासाठी अगदी थाटामाटामध्ये सज्ज झाल्या आहेत. यावर्षी मी पहिल्यांदाच गणपतीच्या कारखान्यामध्ये आलो आणि मला काम करण्याचे थोडेसे का होईना भाग्य लाभले. हीच माझ्याकडून बाप्पांची थोडीफार सेवा.